संपूर्ण भारतासह महाराष्ट्र राज्यामध्ये लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीची मतमोजणी संपन्न झाली. सोलापूर लोकसभा निवडणुकीची मतमोजणी रामवाडी इथल्या शासकीय गोदामात सकाळी सात वाजल्यापासून सुरू करण्यात आली. सर्वप्रथम टपाली मतदान प्रक्रिया राबवण्यात आली. त्यानंतर सोलापूर लोकसभा मतदारसंघातील तालुक्याप्रमाणे मतपेट्या उघडण्यात आल्या. टप्प्याटप्प्याने मतदान प्रक्रिया राबवण्यास सुरुवात झाली. सर्वप्रथम टपाली मतदान घेण्यात आले. या मतदानामध्ये काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांना अठराशे पंच्याहत्तर मते पडली, तर भाजपच्या राम सातपुते यांना बाराशे अठ्ठावन्न मते मिळाली. टपाली मतदान प्रक्रिया संपन्न झाल्यानंतर लोकसभेतील प्रत्येक विधानसभा मतदारसंघाप्रमाणे मतदान प्रक्रिया घेण्यात आली. यामध्ये मोहोळ, सोलापूर शहर उत्तर, सोलापूर शहर मध्य, अक्कलकोट, सोलापूर दक्षिण आणि पंढरपूर या विधानसभा मतदारसंघाप्रमाणे मतदानाची प्रक्रिया राबवण्यात आली. पहिल्या फेरीपासून प्रणिती शिंदे यांनी मताधिक्य घेण्यास सुरुवात केली. त्यानंतर मध्यंतरी पाचव्या फेरीनंतर राम सातपुते यांनी नवव्या फेरीपर्यंत पाच हजारांचे मताधिक्य मिळवले, परंतु ते मताधिक्य फारसे टिकले नाही. नंतरच्या फेऱ्यांमध्ये राम सातपुते यांचे मताधिक्य तोडण्यात प्रणिती शिंदे यांना यश आले. अकराव्या फेरीनंतर प्रणिती शिंदे यांनी पाच ते दहा हजारांच्या फरकाने मताधिक्य घेण्यास सुरुवात केली. यानंतर शिंदे यांनी शेवटच्या फेरीपर्यंत हे मताधिक्य टिकवून ठेवले. त्यांचे मताधिक्य फरकाने वाढत गेले. शेवटपर्यंत झालेल्या मतमोजणीच्या फेरीमध्ये प्रणिती शिंदे यांनी एक्क्याऐंशी हजारांहून अधिक मताधिक्य घेऊन आपला विजय निश्चित केला. दरम्यान प्रणिती शिंदे यांच्या विजयानंतर त्यांच्या जनवात्सल्य या निवासस्थानी जल्लोष करण्यात आला. तसेच शहरातील विविध ठिकाणी आणि मतमोजणी केंद्राबाहेर देखील कार्यकर्त्यांनी जल्लोष केल्याचे दिसून आले. दरम्यान सोलापूरच्या पहिल्या महिला खासदार होण्याचा बहुमान प्रणिती शिंदे यांनी मिळवला. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून आले. यावेळी मतमोजणी परिसरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.